नमस्कार मित्रांनो, मी ओबी धोपट, आपलं Swapnancha Pravaha Konkan या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. आज मी जाणार आहे रानात, तर तुम्हाला मी कोकम, फणस आणि आंबे ते तुम्हाला दाखवणार आहे. चला मग चला मग रानमेवा काढायला. रिंका दीदी पण बरोबर येत आहे. चल दीदी. आता आम्ही गाडीने चाललोय. आता आम्ही वाघदेजवळ पोचलो. मी आता कोकम काढायला चालली. खूप सारी करवंद लागलेली झाडाला. कोकणचं रान आहे करवंद, डोंगरची काही महिना.
खूप आतमध्ये जंगलात जायला लागतो. काय कोकमचं झाड, आता आम्ही झाडावरून कोकम काढू.
जमा कर.
कुठे इकडे पुढे आहे?
तो तिकडे पुढे जा, अजून पुढे जा. तो बघ, खाली वाग, खाली वाग. हम्म.
बाबा झाडावर चढून कोकम काढत होते आणि पडलेले आम्ही उचलत होतो. ए दीदी, तो पुढचा उचल. दीदी, दीदी,
ये.
ते फुटलंय.
हा असा फोडून नुसता कसा पण दाखवायचा.
हा असा फोडून आतला गर सुद्धा खाल्ला जातो.
चार फणस आणि एवढे कोकम घेऊन आलो. हे आहे कोकम. ह्याच्यापासून कसं कोकम सरबत बनवणार ते तुम्हाला दाखवणार आहे. आता ह्याला असं फोडून ह्याच्या आतमधले ते बिया सगळे काढून घ्यायच्या आणि नंतर ह्याच्यात साखर टाकायची. हे आहे ह्याच्यामध्ये अशी साखर एका ठिकाणी भरून ठेवून द्यायचं. अशा प्रकारे सगळ्या कोकमला असं करून साखरमध्ये बुडून एका बालदीत किंवा एका काचेच्या बोटलीमध्ये ठेवून ह्याचा ज्यूस बनतो. ते खालती पडलेले कोकम होते ना, त्याची ओसरी बनवायला ठेवली. या कोकमाची ओसरी बनणार.
आता हे सगळे कोकम तोडून झाले आणि त्याच्यात साखर भरून झाले. आता हे आता हे उद्या म्हणजे आजसाठी हे ठेवून जाणार उन्हात आणि उद्या त्याचा ज्यूस बनणार आणि ते तुम्हाला दाखवणार आहे. हे आता आपण उद्या दुपारी खोलणार. हे आम्ही कोकम सरबत उन्हात बाहेर ठेवलेलं सुकायला. तर ह्या कोकम सरबत माझी आई तुम्हाला उघडून दाखवणार आहे. हा प्युअर कोकम सरबत बनला, तो आई बोटलीमध्ये घालून ठेवते. लिटरपेक्षा जास्त कोकम सरबत बनलं यावर्षी. पडलेले कोकम होते त्यांना ओसरी बनवण्यासाठी इथे सुकत ठेवलेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असेच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.